नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना चंपाषष्ठीचा पूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते बघणार आहोत. म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी जो नैवेद्य दाखवतात तो बनवते आज आपण. इथे बाजरीचे उंडे बनवतोय, ते कसे बनवायचे ते मी इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण इथे कढई ठेवतोय, गॅस पेटवून घेतलाय मी. सगळ्यात आधी आपल्याला ही जी बाजरी घेतलेली ना, आपण 2 वाटी बाजरी घेतलेली मी. ही बाजरी आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे, जास्त पण नाही भाजायची, थोडी 5-10 मिनिटासाठी. म्हणजे मग काय होईल की ती हलकी होईल भाजल्यावर आणि दळायला आपल्याला सोपी जाईल. मग मिक्सरला मग बारीक होईल ती. जास्त बारीक पण नाही करायची आपल्याला, ही थोडी जाडसर ठेवायची आहे. बघा, इथे आता आपली बाजरी भाजून झालेली आहे. आता मी ही ताटात काढून घेते. तर ही थोडी थंड करून घेऊ आपण, मग मिक्सरला दळून घेऊ. आता मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, लहान मोठं कोणतंही घेऊ शकता. तर आपल्याला थोडी थोडी करून ही बाजरी दळून घ्यायची, थोडी जाडसर ठेवायची आहे. रवा म्हणजे आपला रवा कसा असतो त्याच्यापेक्षा थोडी बारीक करायची. इथे आपली ही बाजरी मी दळून घेतली, हे बघा अशी. आता ही एका ताटात काढून घ्यायची आपल्याला. आता मी ही सगळी बाजरी दळून घेते. मध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा बडीशोप ही थोडीशी मी कांडून घेतली, म्हणजे आचर वचर कांडली, जास्त नाही बारीक केली. आता आपण हे मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण भाकरीला कसं मळतो तसं मळून घ्यायचं हे.
हे बघा, अशी भिजवून घेतली आहे. आता एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवू, कारण आपण हे थोडं जाडसर दळलेलं आहे ना, मग ते असं एकजीव होईल, मग ते भिजल चांगली. तोपर्यंत पुढचं करून घेऊ. साधं वरण करून घेतोय. इथं मी एक वाटी डाळ आहे ना शिजवून घेतलेली आहे. डब्याला शिजवून घेतलेली होती आपण कुकरच्या डब्यामध्ये. जसं की नॉर्मली डाळ भात कसा शिजवतो आपण तसं शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हिंग अर्धा ते पाऊण चमचा हिंग टाकायचा, हळद टाकायची चिमूटभर. ही माझी घरची हळद आहे त्यामुळे मी थोडीच टाकली आहे, तिला कलर छान येतो म्हणून मग मी थोडीच वापरली. आता हे जे आहे ना आपल्याला फेटून घ्यायचं आहे, असं घोटून घ्यायचं. जेवढं घोटाल ना तेवढं छान असा त्याचा मस्त कलर बी येतो आणि चव पण दुप्पट वाढते. मग साध्या वरणाची हीच खासियत असते. आता हे बघा, असं पूर्ण आपल्याला रवीने छान असं फेस येऊस तर ढवळून घ्यायचं हे छान असं. इथे छान अशा आता याला फेस आलेला आहे. हे बघा, छान आवाज पण यायला लागलेला आहे बघा. तर हे आपण उकळायला ठेवू. जेवढा तुम्ही छान उकळी येऊ द्याल ना या वरणाला तेवढी याची चव वाढते. आता आपण आहे ना मेथीची भाजी करून घेतोय. हे बघा, इथे भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काही काड्या पण ठेवलेल्या आहेत ते मी, कारण त्या कवळ्या होत्या ना म्हणून मी त्या ठेवलेल्या आहे. आता मी इथे कढई ठेवलेली आहे. एक 5 मिनटं बघा आपलं वरण पण छान उकळून गेलेलं आहे. अजून मी 5 मिनटं छान असं उकळू देणार आहे मंद आचेवर. जेवढं वरण उकळलं ना तेवढं छान लागतं चवीला. असं साधं वरण जर केलं ना असं मस्त उकळू द्यायचं आणि मेन म्हणजे छान असं फेटून घ्यायचं. हे बघा, जेवढा फेस येईल ना वरती तेवढं त्याची चव वाढते. मग आता हे अजून आपण उकळू देऊ. आता मी इथे 1 ते 1.5 चमचा तेल टाकते. हे बघा, अर्धा पळी पुन्हा टाकते मी. 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे.
ते छान आता परतून घेऊ. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकतोय, थोडीशी हळद आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. हिंग याच्यासाठी टाकलं आपण, भाजी ना अजिबात कडू लागत नाही, छान चव येते भाजीला. आता ही भाजी आपण याच्यात टाकून घेऊ. आता भाजी आहे ना आपण परतून घेऊ अशी. अजून ही भाजी बसलेली नाही आहे, बसल्यानंतर मग आपण मीठ टाकायचं आहे, कारण आता जर टाकलं ना मग ते खारट होऊ शकतं, एक अंदाज येत नाही मग भाजीचा. त्याच्यामुळे कोणतीही पालेभाजी करत असताना पहिले तिला असं बसू द्यायचं आणि मग मीठ टाकायचं. आणि पालेभाजीला एक त्याचा खारटपणा असतो, त्याच्यामुळे मीठ टाकायची घाई नाही करायची, नंतरून टाकायचं मीठ. हे बघा आता इथे भाजी छान अशी बसलेली आहे. आपण मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊ आता थोडी अजून 5 मिनिटासाठी शिजवून घेऊ. तर इथे वरण छान असं उकळून गेलं आहे. मी गॅस बंद केला आहे. बघा इथे पीठ आपलं छान मस्त शिजलेलं आहे. आता मी इथे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. एक चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर ते वापरलं तरी चालतं. तर छान सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. असा गोळा घ्यायचा आहे. बघा किती छान शिजलेलं आहे. गोळा घ्यायचा, असा थोडा लांबट करायचा आणि याच्या अंगठाचा साईड आहे ना याची मध्ये करायची आणि असं दाबत चालायचं. पूर्ण असं पोकळ करून घ्यायचं आपल्याला हे. हे बघा असं पोकळ करून घ्यायचं आणि हे जे आहे ना वरचं असं दाबून घ्यायचं आणि असं लांबट आकार द्यायचा थोडासा. असा. आणि असे याच्यावर ठेवून घ्यायचे चाळणीवर. आता मी याच प्रकारे सगळे करून घेते.
हे बघा, सगळे उंडे आपण बनवून घेतले. आता झाकण ठेवायचं आणि छान असे वाफवून घ्यायचे ते 10 ते 15 मिनिटासाठी. हे बघा, इथे आता आपले उंडे वाफून मस्त झालेले ते. हे बघा, छान झालेले ते, मस्त झालेले आलेले ते. बघा, हाताला अजिबात चिपकत नाहीये. हे बघा, म्हणजे हे तयार आहे. चला आता ताट वाढायला घेऊ नैवेद्याचं. हे बघा, इथे मस्त असं तूप टाकायचं आणि मस्त असं डाळ भात आणि आपले उंडे. हे बघा, तुम्हाला उंडा आहे ना तोडून दाखवते. हे बघा, मस्त छान असं पोकळ झालेले. आता हे खायचे कसे? मस्त असे कुस्करून घ्यायचे, त्याच्यावर भरपूर असं वरण टाकायचं, तुपाची धार, आणि हे ना हाताने खायचं बरं का. मस्त छान असं खूप छान लागतंय, हाताने करून खाऊन बघा तुम्ही. बघा असं. बघा, इथे आपले बाजरीचे उंडे बनवून तयार झालेले ते. बाहेरून खुसखुशीत आणि आतून पोकळ असे मस्त छान हे बनवून तयार होतात. खूप टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी हा बनवला जातो. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपलं भरीत आणि रोडगे वगैरे करतात. तर हा चंपाषष्ठीचा मेन नैवेद्य आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.